बातमी नाशिकमधून. नाशिक शहरातील पारा चाळीस अंशापर्यंत पोहोचलाय. जवळपास तीस सिग्नल दुपारी एक ते चार दरम्यान बंद असणार आहे. वाढत्या तापमानाचा नागरिकांना फटका बसतोय. वाढत्या तापमानामुळे नाशिक शहरातील जवळपास तीस सिग्नल दुपारी एक ते चार दरम्यान बंद राहणार. नाशिक शहरातील पारा हा चाळीस अंशापर्यंत गेलेला आहे. सिग्नलवर ताटकळत थांबल्यामुळे लोकांना उष्णतेचा फटका बसू शकतो. यामुळे नाशिक पोलिसांनी जवळपास शहरातील तीस सिग्नल बंद ठेवण्याचा निर्णय घेतला. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, खरं तर खूपच उष्णता भेडसावू लागलेली आहे आणि आता अजून मे महिना बाकी आहे असं असताना तापमान खूप जास्त वाढलेलं आहे आणि खबरदारीचा उपाय म्हणून हा निर्णय घेण्यात आला असल्याचं समजतंय का? अधिकचा तपशील?
जान्हवी, महत्वाची ही बातमी म्हणावी लागेल, कारण गेल्या काही दिवसांपासून जर आपण बघितलं तर नाशिकचा पारा हा सातत्याने वाढतोय. चाळीस अंशापर्यंत आता नाशिकचा तापमान हे गेलेलं आहे आणि याचाच फटका जो आहे तो उन्हाचा फटका प्रामुख्याने नागरिकांना असताना आपल्याला बघायला मिळतोय. आणि त्यामुळे दुपारी एक ते चार नाशिकमधले जे काही प्रमुख सिग्नल आहेत ते बंद ठेवण्याचा निर्णय नाशिक पोलिसांनी घेतलेला आहे. तीस सिग्नल हे बंद राहतील आणि काही प्रमुख चौकातले जे सिग्नल आहे ते ब्लिंक मोडवरती ठेवण्याचा सुद्धा निर्णय हे पोलिसांनी घेतलेला आहे. त्यामुळे उन्हाचा फटका बसू नये हे कारण या मागचं आहे.
हम्म
त्यामुळे आता अजून काय काय एकूणच या संदर्भात उपाययोजना केली जातात हे बघणं महत्वाचं असणार आहे. आणि नागरिकांनी सुद्धा दुपारच्या वेळेस उन्हामध्ये विनाकाम हे बाहेर जाऊ नये अशा पद्धतीचं आवाहन सुद्धा प्रशासनाच्या वतीने केल्याचं बघायला मिळत आहे.
अगदीच धन्यवाद किरण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.